अनुवाद या पुस्तकातून घेतलेले वाचन. मोशेने जाऊन सर्व इस्राएलांना ही वचने सांगितली. तो त्यांना म्हणाला, मी आज 120 वर्षांचा आहे. ह्यापुढे मला ये जा होणार नाही. शिवाय तुला ह्या यार्देन पलीकडे जावयाचे नाही असे मला परमेश्वराने सांगितले आहे. तुझा देव परमेश्वर हा तुझ्या पुढे पलीकडे जाईल. तो त्या राष्ट्रांचा तुझ्या समोर संहार करील आणि तू त्यांचा ताबा घेशील. परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे यहोशवा तुझ्या पुढे चालेल. परमेश्वराने आमोर्यांचे राजे सिहोन आणि ओग यांचा आणि त्यांच्या प्रदेशाचा संहार केला, तसाच ह्यांचाही करील. परमेश्वर त्यांना तुमच्या हवाली करील, तेव्हा त्याचे मी तुम्हाला दिलेल्या संपूर्ण आज्ञेप्रमाणे करा. खंबीर व्हा, हिम्मत धरा, त्यांना भिवू नका, त्यांना घाबरू नका, कारण तुम्हा बरोबर चालणारा तुमचा देव परमेश्वर हा आहे. तो तुम्हाला सोडून जाणार नाही आणि तुम्हाला टाकणारही नाही. मग मोशेने यहोशवाला बोलावून सर्व इस्राएलांदेखत त्याला सांगितले, खंबीर हो, हिम्मत धर, कारण जो देश यांना देण्याची शपथ परमेश्वराने ह्यांच्या पूर्वजांशी केली होती त्या तुला ह्या लोकांबरोबर जावयाचे आहे आणि तू त्यांना वतन म्हणून मिळवून द्यावयाचा आहे. तुझ्या पुढे चालणारा परमेश्वरच आहे. तो तुझ्याबरोबर असेल, तो तुला सोडून जाणार नाही आणि तुला टाकणारही नाही. भिवू नकोस आणि कचरू नकोस. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा कोण? तेव्हा त्याने एका बालकाला बोलावून त्याला त्यांच्या मध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बालकांसारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. यास्तव जो कोणी स्वतःला या बालकासारखे नम्र करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा होय. जो कोणी माझ्या नावाने अशा एखाद्या बालकाला जवळ करतो तो मला जवळ करतो. सांभाळा, या लहानातील एकालाही तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हास सांगतो, स्वर्गात त्यांचे दिव्य दूत माझ्या स्वर्गातील पित्याचे मुख नित्य पाहतात. तुम्हाला काय वाटते? कोणा एका मनुष्याजवळ 100 मेंढरे असले, त्यातून एखादे भटकले तर ती 99 डोंगरावर सोडून त्या भटकलेल्याचा शोध करण्यास तो जाणार नाही काय? आणि समजा ते त्याला तो सापडले तर न भटकलेल्या 99 तो त्यावरून अधिक आनंद करील, असे मी तुम्हास खचित सांगतो. तसे ह्या लहानातील एकाचाही नाश व्हावा अशी तुमच्या स्वर्गातील पित्याची इच्छा नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.